आपली उत्कंठा, आपली भावना आपल्या शब्दातून, अश्रूच्या द्वारे म्हणजे डोळ्यातून त्यांची भावना प्रगट झालेली आहे. निश्चित त्यांच्यावर परमगुरु आचार्य श्री संवत्सरजी बाबाजी आणि आचार्य श्री गुरुवर्य मामाजींचं वरद हस्त त्यांच्यावर आहे. म्हणूनच त्यांचा सहपरिवार, सहकुटुंब हा आज या ठिकाणी देवाला अनुसरलेला आहे. ही एक अद्भुत आणि ऐतिहासिक गोष्ट या ठिकाणी घडते आहे. त्यांचा जो मुलगा आहे तो आज चंद्रकांत, तोही आज देवाला अनन्य भावे शरण जात आहे. मी त्यांना एवढंच म्हणेल तुमच्या भावनेतून, मंजिले कदम चूमेगी, मंजिले कदम चूमेगी, रास्ता खुद बन जाएगा, हौसला कर बुलंद तो आसमान ही झुक जाएगा, तो आसमान ही झुक जाएगा. आपण पंथामध्ये गगनाला गवसणी घालणारे अनेक आचार्य आपण पाहिले, परंतु सामान्य माणसाकडून आपला सहपरिवार, सहकुटुंब तोही या ठिकाणी यावा, परमार्गात यावा आणि त्यांचंही भलं व्हावं अशी माणसं आपण खूप कमी पाहतो. त्याचं एक जिवंत आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे आमचे मामू म्हणजे संतराज बाबाजी आहेत. खरंच त्यांचं करावं तेवढं कौतुक आहे की देवापाशी जे आपण डेकोरेशन पाहतो, आज देवाला जो शृंगार केलेला आहे तो नेहमी शृंगार मोठ्या आवडीने, मोठ्या उत्कंठाने ते या ठिकाणी करत असतात आणि देवाचा शृंगार करून तो देव अतिशय शोभून त्या ठिकाणी दिसतो. मला तर वाटतं त्यांच्यासाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करावं. आज या ठिकाणी हा अनुसरणाचा दिवस ज्यांचा आहे ते आपले विचार या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. हा दीक्षा. अनुसरण म्हणजे खरं तर अनुसरणाच्या अनेक व्याख्या आहेत. असं म्हटलं जातं की अनुसरण अनु अनु म्हणजे थोडं थोडं सरकणे म्हणजे पुढे जाणे, परमेश्वराकडे जाणे. परंतु मी माझ्या शब्दामध्ये म्हणेल की अनुसरण म्हणजे आनंदाची पर्वणी, अनुसरण म्हणजे षडरूपाला तिलांजली, अनुसरण म्हणजे दिव्यत्वाची प्रभा, अनुसरण म्हणजे दिव्यत्वाची प्रभा. कारण ईश्वराची ज्यावेळेस आपण चिंतन करतो त्यावेळेस परमेश्वराचं कृपा चिंतन आपल्यावर राहतं. म्हणून परमेश्वराचं जे दिव्यत्व आहे, सामर्थ्य आहे, ते आपल्यावर राहण्यासाठी ईश्वराचं म्हणितलं करणं त्याला अनुसरण म्हटलं जातं. ते अनुसरण जे आज या ठिकाणी घेणार आहेत ते आपले विचार या ठिकाणी मांडणार आहेत. मी त्यांना विनंती करतो, आदरणीय धर्मकुमार श्री चंद्रकांत दादाजी महानुभाव, त्यांना विनंती आहे की आपले विचार या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी उपस्थित व्हावं. टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं सुद्धा आपण त्यांच्या विचारांना प्रारंभ करूया.
श्रीकृष्णाय यदुवंशदीपकवरा विज्ञानलीळाकरा श्रीदत्ता ऋषिवंश त्रिकुमरा श्रीचक्रपाणिपरा श्रीमद्वारवती चरा प्रभुपरा निर्लेप जीवोद्धरा श्रीमच्चक्रधरा कृपा गुणवरा सर्वावतारा नमो. श्रीमच्चक्रधरा कृपा गुणवरा सर्वावतारा नमो. सर्वज्ञ श्री चक्रधर. जीवनामधला माझ्या अजून थरार बाकी आहे, एकांतातील नित्यविधीचा आचार बाकी आहे. जीवनामधला अजून माझ्या थरार बाकी आहे, एकांतातील नित्यविधीचा आचार बाकी आहे. हात धरुनी श्री गुरुजींचा मी चालतोच आहे, हात धरुनी श्री गुरुजींचा मी चालतोच आहे. प्रयत्नांची कास धरुनी अजून मला आधार बाकी आहे, अजून मला आधार बाकी आहे. परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या असीम कृपेने संपन्न होत असलेला हा संन्यास दीक्षा विधी सोहळा, या सोहळ्याचे अध्यक्ष परमपूजनीय परमादरणीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री मामाजी आणि येथे उपस्थित असलेले सर्व संत महंत भिक्षुक वासनिक आणि बालगोपाल, रक्षकाजी श्री चक्रधरा परमेश्वरा, दयाळुवा मयाळुवा कृपाळुवा कनवाळुवा, माते अपवित्राते पवित्र कीजो गाजी श्री चक्रधरा. असाची हिंसक वंचक कठोर कठीण रागद्वेषी मदमत्सरी कामक्रोधी अपवित्रू वरी सृष्टान सृष्टीचा प्रमादे अपवित्र, अशा अपवित्राला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जन्म मध्य प्रदेशमध्ये झाला आणि आणून वांबोरीमध्ये ठेवलं. एवढ्या लांबचा प्रवास स्वामींनी घडवून दिला आणि नसून ते महाराष्ट्रातच नव्हे तर तीन गुरुवर्यांचा सहवास मला लाभला.
आचार्य प्रवर श्री जुने बाबाजी संवत्सर तो सहवास लाभला, पण लहान असल्यामुळं त्या सुवर्ण संधीचं सोनं करता आलं नाही. त्यानंतर आत्ताचे बाबाजी तानप्रसाद भिक्षुक वासनिक यांची माहिती करून दिली. हे चार साधनं बाबांनी सांगितले आणि साध्यापर्यंत पोचण्या साध्यापर्यंत पोचण्याकडे आज मी मामाजींकडे आलेलो आहे. तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या तत्वाला, विचाराला नसुद्धा विचार करून जमत नाही, त्यासाठी थोडा आचारही करावा लागतो. त्यानंतर आचार्य श्री मामाजींच्या सन्निधानात आल्यानंतर पाचवी सहावी पासून दहावी पर्यंत या ठिकाणी मी शिकलो. आज तारीख सहा तेरा, अजून दोन दिवसांनी शाळेचं ऍडमिशन व्हायचं मला वाटतं. मी म्हटलं त्याच्या आधीच ऍडमिशन करून घ्यावं आपलं. मग मी म्हटलं फक्त मला दीक्षा घ्यायची, कधीही दीक्षा दिली तरी चालेल असं मी मामाजींना म्हटलं. लहान असताना मी नववीमध्ये असताना मामाजीला म्हटलं होतं मला दीक्षा घ्यायची. मामाजी म्हणत होते आत्ताच नाही येणार तुला, अजून तुझी दहावी व्हायची बाकी. दहावी झाली, दहावी झाल्यानंतर मी पुन्हा मामाजीकडे गेलो. मामांना म्हटलं मला दीक्षा घ्यायची. मामा म्हणे अजून नाही, अजून देणार नाही तुला दीक्षा. मी म्हटलं आता सिद्धी गई बारा बरस. पण मग अजून थोडं मोठं झाल्यानंतर मामांना विचारलं की मला आता दीक्षा घ्यायची. मामा म्हणे अजून थांब थोडं.
मी म्हटलं आता सिद्धी काही बारा वर्ष आता काही येत नाही लवकर. मग नंतर थोडा मोठं झाल्यानंतर मामाजींनी सांगितलं की जेव्हा तू लहान होता तेव्हा म्हणायचं की मला दीक्षा घ्यायची ना, आता काही बोंडा पुन्हा. पण मग नंतर ब्रह्मविद्येचा अभ्यास झाल्यानंतर मामाजींना सांगितलं की मला दीक्षा घ्यायची. मग तारीख ठरवली. तारीख ठरवल्यानंतर काहींनी विचारलं एवढ्या लवकर निर्णय कसा घेतला बरं? मी म्हटलं यावर्षी निर्णय झाले नाही म्हणून निर्णय घ्यावा लागते. निर्णय झाले नाही म्हणून मी निर्णय घेतला. जर निर्णय कसा घ्यायचा, आता त्यांना थोडंसं नवल वाटतं आणि पण मला असं वाटतं लहानपणापासून आश्रमात असणं, मामाजींसारखं सन्निधान मिळणं आणि स्थान प्रसाद भिक्षुक वासनिक हे चार साधन असणं आणि परमेश्वर प्राप्ती हेच एक साध्य असलं तर निर्णय घेण्यात काहीच शंका नाही असं मला वाटतं. नंतर मी लहान असताना एका जणाला विचारलं, बरं दीक्षा घेतल्यावर काय काय फायदे होतात बरं? आता लहान होतो त्याच्यामुळे मला काही कळत नव्हतं दीक्षा घेतल्यावर काय काय फायदे होतात. त्यांनी सांगितलं, मग म्हणे दाढी कटिंगचे शंभर रुपये आणि ब्लेडचे एकच रुपये खर्च येतो म्हणे. मी म्हटलं बरं चांगले. दीक्षा घेतल्यानंतर कपडे फुकट भेटतात, आता विकत जाऊन घ्या घ्यावं लागतं म्हणे. मग थोडं मोठं झाल्यानंतर कळालं की जे लहानपणी सांगितलं होतं ते दृष्टभर होतं, पण अदृष्टभर आपण काय कमवलं? अदृष्टभर परमेश्वराचं सन्निधान, मामाजींची प्रसन्नता, हे सर्व अदृष्टभर आहे. ते काही दिसत नसतं, पण हे बाकीचे दाढी डोकी कटिंग हे सर्व कपडे दिसतात, हे मला आता कळालं. मग दीक्षेची तारीख ठरल्यानंतर महाराजांकडे दीक्षा प्रायश्चित शुक्रवारी नंतर गुरुवारच्या आधी घेतल्या जातं. एक आठवड्या पहिलेच प्रायश्चित घेऊन टाकलं. सगळे एकदा झोपवले चार पाच जण, झालं प्रायश्चित. मग असा हा अनुसरणाचा योग आला. असे आणि त्यामध्ये श्री बाबाजींचं सन्निधान लाभलं, मामाजींचं सन्निधान लाभलं आणि आजचा हा असा सुवर्ण योग, अनुसरणाचा योग मला घडला. तर ते आचार्य श्री मामाजींमुळे. गुरु एक आम्हा असा लाभला, जसा अमृताचा वसा लाभला. गुरु एक आम्हा असा लाभला, जसा अमृताचा वसा लाभला. दिशा दाविली पावलो पावली, दिशा दाविली पावलो पावली, तसा ईश्वराचा ठसा लाभला. गुरु एक आम्हा असा लाभला, जसा अमृताचा वसा लाभला. असे आमुची कोरी पाटी जरी, तुम्ही ठेवलात हात पाठीवरी. असे आमुची कोरी पाटी जरी, तुम्ही ठेवलात हात पाठीवरी. मुळारंभ व्हावा तुमच्या कृपेने, समारंभी हा वारसा लाभला. गुरु एक आम्हा असा लाभला, जसा अमृताचा वसा लाभला. गुरु एक आम्हा असा लाभला, जसा अमृताचा वसा लाभला, जसा अमृताचा वसा लाभला. सर्वज्ञ श्री चक्रधर.
मागणे असावे मागण्यासारखे, नकोच दुसरा स्वार्थ, मागण्यापाठी मोक्ष मिळावा जीवनाच्या कल्याणार्थ. त्याच्या विचारातून आपण अनुभवलेला आहे. तो किती सुंदर या व्याख्याता आहे, तो कीर्तनकार आहे. त्याने सगळ्यात कमी वयामध्ये त्यांनी संगीत.